त्या पाण्यानं आचमन करू नका असंही आळंदीकरांनी पोटतिडकीनं सांगितलंय. बघूया एक रिपोर्ट.
indrayani nadi मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाल्याचं या ड्रोन व्हिज्युअल्समधून पाहायला मिळत आहे. वारकरी ज्या नदीत भक्तिभावानं स्नान करण्याकरता येतात त्या नदीची अशी दुरवस्था झाली आहे. परिणामी वारकऱ्यांना पवित्र नदीचं हे पाणी श्रद्धेनं आणि नाईलाजानं प्राशन करावं लागतं. शहरातून वाहणाऱ्या indrayani नदीचं अक्षरशः गटार झालंय. प्रक्रिया न करता सांडपाणी थेट नदीपात्रात सोडण्यात येतं. अनेक कारखान्यांचं रसायन मिश्रित पाणी रात्रीच्या अंधारात नदीत सोडलं जातं. त्यामुळे या नदीचं पावित्र्यच भंग पावलंय.
या मातेला एवढं अपवित्र करण्यामध्ये करण्याचं काम हे सर्व लोकांनी केलंय. मला तरी वाटतंय सामान्य जीवाने या ठिकाणी यावं की न यावं. मी सांगेल सर्व वारकऱ्यांनी की या ठिकाणी आल्याच्या नंतर indrayani मातेचं स्नान करावं, आचमन करावं, असं जर वाटत असेल तर करू नका.
आज परिस्थिती अशी आहे की इंद्रायणीमध्ये जाऊन आचमन जरी करायचं झालं तर आपण सुशिक्षित आहोत का अशिक्षित आहोत याची आमची आम्हालाच सिंहावलोकन करण्याची वेळ आलेली.
प्रशासनाकडून indrayani स्वच्छ करण्यासाठी कोणतीही उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे प्रशासनानं आता तरी कठोरपणे काम करण्याची गरज निर्माण झाली आहे.
पण वरतून येणारं पाणीच दूषित असल्यामुळे न नगरपालिकेला हतबल आहे की त्याच्यावर जास्त आपण ट्रीटमेंट करू शकणार नाही. आमचं भाविकांना एवढंच म्हणणं आहे की हे पाणी पिण्यायोग्य अजिबात नाही, तर कुणीही त्याला अ, तीर्थ म्हणून तोंडात घेण्याचा प्रयत्न करू नये. आंघोळीपुरतं ओके आहे, काय अडचण नाही, फक्त तीर्थ म्हणून कुणी पिऊ नये याच्यामध्ये.
नद्यांच्या शुद्धीकरणासाठी कोट्यवधींचा निधी सरकारकडून दिला जातो, मात्र नद्या प्रदूषितच राहतात. प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे वारकऱ्यांना श्रद्धेच्या नावाखाली हे विष पचवावं लागतंय. आता तरी परिस्थिती बदला अशी मागणी वारकरी करतायत. गोविंद वाकडेसह bureau report, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.
त्यामुळे कधी या सगळ्या नद्या स्वच्छ होणार हाही विचारला जाणारा एक प्रश्न. एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त news eighteen Lokmat.